नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडी बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर आज पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा, आपल्याला लक्षात येईल आज पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. चला तर बघूया आजचा हा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर लाल कांदा बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर आवक आलेली आहे बारा हजार पाचशे एकवीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत बघायला मिळत असून कमीत कमी दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आठशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव तेराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.